आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये येणार आहेत. 93,26,000 शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे.
नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा राज्यातील बघा 93 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यावरती आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा 2000चा आठवा हप्ता आज जमा होत आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांनी बघा 2000 कोटी रुपयाची आता तरतूद केलेली आहे. हा निधी थेट शेतकऱ्याच्या खात्यात आता डायरेक्ट जमा होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा सकाळपासूनच आज शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. रात्रीच्या 10 वाजेपर्यंत हे सगळ्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात प्रत्येकी बघा नमोचा आठवा हप्ता 2000 रुपये जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता लक्षपूर्वक बघा, आता PM किसान योजना ही केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून ही चालवली जाते आणि नमो शेतकरी योजना ही बघा महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून ही चालवली जाते. आता बघा शेतकरी मित्रांनो, कालच पत्रकार परिषदेत बघा बोलताना स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पत्रकारांना नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता कधी देणार असा प्रश्न विचारला. तेव्हा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट केले की आता आम्ही बघा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा आठवा हप्ता सोडण्यासाठी बघा शेतकरी मित्रांनो 2000 कोटी रुपयाची आता तरतूद केलेली आहे. ते पैसे आम्ही काही मोजक्याच बँकांना या ठिकाणी पाठवायचं ठरवले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बघा या 14 जिल्ह्याची यादी या 12 बँकांना सुद्धा देऊन टाकलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ते 14 जिल्हे, त्याचप्रमाणे हे 12 बँके कोणते आहे हे तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे बघा मुख्यमंत्र्यांनी ही विस्तार माहिती सांगितली. तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता नमो शेतकरी योजनाचा हप्ता सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार नसल्याचे सुद्धा सांगितलं. ज्या शेतकऱ्यांना PM किसानचे 2000 रुपये 21 हप्त्याचे जमा झालेले आहेत त्या सर्व शेतकऱ्यांची यादी बँकेनं आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता बघा त्यामुळे तुम्हाला जर PM किसान योजनांचा 21वा हप्ता बघा 2000 रुपये बँकेच्या खात्यात मिळाला असेल तर आता तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता घेण्यासाठी आता तयार राहायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आता कोणकोणत्या बँकेमध्ये हे पैसे आज सोडण्यात आलेले आहे ते तुम्ही नक्कीच पाहायचं आहे. शेतकरी बांधवांनो बघा आज शेतकऱ्यासाठी डबल खुश, कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता बघा PM किसानचा 22वा हप्त्याची तारीख सुद्धा आता जाहीर झालेली आहे. जर तुम्हाला ती तारीख जाणून घ्यायची असेल तर लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो आज वाटपाचा पहिला दिवस आहे. आता या 14 जिल्ह्यामध्ये आज पहिल्याच दिवशी 2000 नमोचा आठवा हप्ता या ठिकाणी सोडण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आता सरकारने बघा 2000 कोटी रुपयाचे या 12 महत्त्वाच्या बँकेमध्ये सोडलेले आहे. मागच्या वेळी बघा शेतकऱ्याचा मोठा गैरसमज झाला होता, कारण अनेक बँकांना लवकरच पैसे खात्यात सोडले नव्हते, त्यामुळे शेतकरी बघा चिंतेत होते. आता शेतकरी मित्रांनो बघा आता काही शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे सुद्धा जमा झाले नव्हते. का जमा झाले नव्हते? कारण की बघा काही बँकेचे IFSC code नसतो, तसेच अनेक छोट्या बँके मोठ्या बँकमध्ये विलगीकरण झालेले आहे. त्यामुळे सरकारने फक्त आता 12 बँकेची यादी अशी सिलेक्ट केलेली आहे.
ज्यामध्ये पैसे सोडल्या सोडल्या झटपट शेतकऱ्याच्या खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, सरकारने कोणत्या 12 बँक ही सिलेक्ट केलेली आहे हे तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे बघा, बऱ्याच बँकेची यादी आणि या 14 जिल्ह्याची यादी या ठिकाणी दिलेल्या पाहायला मिळत आहे. यासाठी बघा शेतकरी मित्रांनो, 2000 कोटी रुपयाचा चेक बँकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे बघा, आज सकाळपासूनच अनेक शेतकरी बांधवांना नमोचे 2000 रुपये डायरेक्ट जमा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला हे पैसे आले नसतील तर पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता तुमच्या खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे. बघा आता कोणकोणते शेतकरी बांधव हे पैसे मिळणार आहेत हे सुद्धा या ठिकाणी आपण लक्षपूर्वक पाहायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, PM किसानचे जे लाभार्थी होते त्यांची यादी बँकांना सुद्धा देऊन टाकलेली आहे. त्याचप्रमाणे बघा, तुम्हाला PM किसानचा 21 हप्ता मिळाला का? बघा जर मिळाला असेल तर आता तुम्ही तयार राहायचं आहे, कारण की बघा पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये बँकेच्या खात्यावरती जशा प्रकारे PM किसानचे 2000 रुपयाचा हप्ता आला तशाच प्रकारे सेम टू सेम नमो शेतकरी महासन्मान निधीचा 2000चा पहिल्याच दिवशी या 14 जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणते शेतकरी पात्र आहे, कोणते जिल्हे पात्र आहे, सर्वप्रथम बघा जाणून घेऊया. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरच्या जिल्ह्यातला असेल तर तुम्हाला पैसे जमा होणार आहे. त्याचप्रमाणे बघा कोल्हापूर, त्याचप्रमाणे बघा जळगाव आणि शेतकरी मित्रांनो बघा आता नंदुरबार, नांदेड, बीड, बुलढाणा, त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा लातूर आणि बघा राहिलेले जिल्हे आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो जालना, परभणी, यवतमाळ, धाराशिव, पुणे, अकोला आणि तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता जे का राहिलेले जिल्हे आहे त्या जिल्ह्यातसुद्धा पैसे जमा होणार आहे. स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी ही सांगितलं आहे. आता बघा मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता योग्य रीतीने लवकरच पैसे जमा व्हावे यासाठी कोटक महिंद्रा बँक, त्याचप्रमाणे बघा HDFC bank, Indian bank, AXIS bank, बघा ICICI bank, Yes bank, bank of India, Maharashtra bank, post office bank आणि बघा SBI bank या निवडलेल्या बँकेची यादी देण्यात आलेली आहे. या बँकेमध्ये लवकरच पैसे सोडले जाणार आहे. आता शेतकरी मित्र बघा, जर आपण या यादीत जर तुमच्या बँकेचं नाव असेल तर तुम्हाला आज सकाळपासून डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. परंतु नमो शेतकरी योजनांचे 2000 रुपये तुम्हाला अटी व पात्रतेनुसार या ठिकाणी मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे त्यांच्याच खात्यात हे हप्ता मिळणार आहे. तसेच बघा ज्या शेतकऱ्याची जमीन सातबाऱ्यावर जास्त नावावर असेल त्यांना हप्ता मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो हे तुम्हाला लक्षात घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे बघा नमोचा हप्ता ना येण्याची शक्यता आहे. तसेच बघा हे पैसे घेण्यासाठी आधार कार्ड बँकेला लिंक करणे आवश्यकता आहे. जर तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही. जर शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्हाला पैसे आले नसेल तर सर्वात पहिले तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्या जिल्ह्याचं नाव की तुमच्या कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा नाही झाले. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.